लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांना वंदन करतो की मी विवेक स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की लवकरच अशा आशयाचा फ्लेक्स कोपरगावात झळकला असून या फ्लेक्सची चर्चा सर्वत्र होत आहे. कालच नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया संपन्न झाली असून अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यासह एकवीस उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत कैद झाले आहे. एक जुलै रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार असल्याने कोण गुलाल उधळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मात्र कोपरगावात निकाल लागण्यापूर्वीच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्या विजयाचे व विधान परिषदेच्या सदस्यपदी ऐतिहासिक निवड झाल्याबद्दलचे शुभेच्छा फ्लेक्स झळकताना दिसत आहे. शहरातील युवा नेते विवेक कोल्हे यांचे समर्थक स्वप्नील हरिश्चंद्र कडू यांनी शहरातील गुरुद्वारा रोड येथे लावलेल्या फ्लेक्सच्या माध्यमातून विवेक कोल्हे यांना विधान परिषदेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. मी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांना वंदन करतो की मी विवेक स्नेहलता बिपिनदादा कोल्हे विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की लवकरच अशा आशयाचे फ्लेक्स त्यांनी लावले आहे. सदर फ्लेक्सची गावभर चर्चा होत आहे.